ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ट्रॅडिशनल dandpatta स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने सोलापुरातील सात मावळे सलग 19 तास dandpatta चालविण्याचा विश्वविक्रम मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी चार हुतात्मा पुतळा चौक येथे करणार आहेत. चार हुतात्मा पुतळा चौक येथे या विश्वविक्रमास पहाटे 5 वाजता सुरुवात होणार आहे. रात्री 12:30 वाजता हा विश्वविक्रम पूर्ण करण्यात येणार आहे. ट्रॅडिशनल dandpatta स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य आणि भारतीय लाठी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा ऐतिहासिक विश्वविक्रम करण्यात येणार आहे. या विश्वविक्रमातून छत्रपती शिवाजी महाराजांना जयंतीनिमित्ताने मानवंदना देण्यात येणार आहे. ट्रॅडिशनल dandpatta स्पोर्ट्स असोसिएशनचे श्लोक कोळी, आदिनाथ खंडेराव, सुयश हुच्चे, अरमान पटेल, दर्शन राजोबा, प्रतोष आळंद, प्रशिक्षक अश्विन कडलासकर हे सात मावळे विश्वविक्रम करणार आहेत. या विश्वविक्रमाची नोंद The Ideal Indian Book of Record व युनिकॉर्न बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. दरम्यान या उपक्रमाचे औपचारिक उद्घाटन मंगळवारी सकाळी 11 वाजता करण्यात येणार आहे. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, तालुका क्रीडा अधिकारी गणेश पवार, ॲडव्होकेट अविनाश कडलसकर, डबल उपमहाराष्ट्र केसरी भरत मिकाले, पैलवान युवराज सरवदे, हबप विनोद महाराज सरवदे यांच्या हस्ते होणार आहे, असे प्रशिक्षक अश्विन कडलासकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
नमस्कार, मी अश्विन तुकाराम कडलासकर, ट्रेडिशनल dandpatta स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांचा सचिव म्हणून काम करतो आहे. आमचे 6 विद्यार्थी आणि त्यांच्यासोबत स्वतः मी हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे 5 ते रात्री 12:30 वाजेपर्यंत राज्यशस्त्र dandpatta चालून छत्रपती शिवाजी महाराजांना आगळ्या वेगळ्या पद्धतीने मानवंदना देणार आहोत. त्याचबरोबर या dandpatta फिरवण्याच्या कसबीचे वर्ल्ड रेकॉर्डमध्ये रूपांतर होणार आहे, कारण की सलग 19 तास हे मावळे आणि मी स्वतः यांच्यासोबत सलग dandpatta फिरवणार आहोत 19 तास. त्याचबरोबर हा विश्वविक्रम सोलापुरातील चार हुतात्मा पुतळ्याच्या समोर ठीक सकाळी 5 वाजता सुरुवात होत आहे. याच्याने सोलापूरकरांना एक आगळा वेगळा व ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार व्हायची संधी मिळणार आहे. तर आपल्या माध्यमातून सर्व सोलापूरकर वासियांना, त्याचबरोबर सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती की आपण या बालमावळ्यांचा केलेल्या विश्वविक्रमाचे साक्षीदार होत त्यांना ह्या खेळाला शालेय खेळामध्ये समाविष्ट करण्यासाठी नक्की प्रयत्न करावा व शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेस अमिता खंडेराव, प्रणिता राजोबा यांच्यासह सहा मावळे उपस्थित होते.